सर्वांना. आज झालेला पेपर, त्या पेपरचं विश्लेषण, तुमचे संपूर्ण प्रश्न त्या ठिकाणी आपण घेणार आहोत. ठीक आहे, चला चला शिपाई भरती आजचा तुमचा नोंदणी आणि मुद्रांक शुल्काचा पेपर जो आहे त्याचं विश्लेषण सविस्तर या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे चॅनल नवीन आहेत, अजून सबस्क्राईब नसेल एकदा सबस्क्राईब करून द्या, त्याची बेल आयकॉन प्रेस करा, कारण तिन्ही शिफ्टचं आपण विश्लेषण घेणार आहोत. तुम्हाला संपूर्ण संदर्भ, प्रश्न कसे विचारले सगळी माहिती मिळणार. ठीक आहे, चला काही क्वेश्चन जे काही विद्यार्थ्यांनी सांगितले त्याच्यानुसार आपण बनवलेले सेम क्वेश्चन. पहिला क्वेश्चन, मराठा साम्राज्याचा शेवट झाला त्यावेळेस पेशवा कोण होता हा प्रश्न तुम्हाला विचारला आणि अठराशे अठराला मराठा साम्राज्याचा शेवट झाला, लक्षात ठेवा. तारीख सुद्धा तुम्हाला शेवट सुद्धा विचारू शकता. तर बाजीराव पहिला, नाना फडणवीस, माधवराव आणि बाजीराव दुसरा असे तुम्हाला ऑप्शन या ठिकाणी दिलेले होते. तर त्याचा ऑप्शन आहे बाजीराव दुसरा हा मराठा साम्राज्याचा शेवट झाला त्यावेळेस पेशवा होता. पुढचा प्रश्न आहे, तंजावर येथील चोल जे मंदिर आहे हे कोणत्या वास्तुशैलीचं उदाहरण आहे? नागर, द्रविड, ओरिसा की बौद्ध? तर जे काही चोल मंदिर बनवलेलं आहे तंजावर इथं, तर ते द्रविड शैलीचं चोल राजाने बनवलं आहे, त्याचं उदाहरण, आणि त्या मंदिराचं नाव बृहदेश्वर मंदिर आहे. हा सुद्धा प्रश्न विचारतील कुठल्या श्रेणीचं आहे, तर बृहदेश्वर मंदिर सुद्धा आहे ह्या द्रविड श्रेणीमधलंच आहे. हो, हे नोंदणी आणि मुद्रांक शुल्कचे आजचे आलेले प्रश्न आहेत. पुढचा प्रश्न आहे, भारतीय रिझर्व्ह बँकेची आरबीआयची स्थापना कधी झालेली असा तुम्हाला प्रश्न विचारलेला. तर यावेळेस तुम्हाला इसवी सन एकोणीसशे तीस, पस्तीस, सत्तेचाळीस आणि पन्नास दिलं. कधी तुम्हाला तारीख सुद्धा देतील तर एक एप्रिल तारीख लक्षात ठेवू द्या. खाली सुद्धा तुम्हाला त्याचं विश्लेषण मी दिलेलं आहे. एक एप्रिल एकोणावीसशे पस्तीस दिसते का? दोन नंबरचं तुमचा ऑप्शन आहे. आता तुम्हाला चार पर्याय होते का पेपरला? तर नाही, तुम्हाला एकूण पाच पर्याय पेपरला दिलेले होते. आपण चार पर्याय घेतले, क्वेश्चन दिलाय त्याला ऑप्शन दिलेले आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा इथं, पंचायत राज व्यवस्थेतील तिसऱ्या स्तराचा समावेश कोणता? आता पहिला स्तर कुठला आहे तर आपली ग्रामपंचायत, दुसरा स्तर कुठला आहे ग्रामपंचायत पहिला स्तर, दुसरा स्तर काही ठिकाणी तालुका पंचायत म्हणतो आपण त्याला पंचायत समिती म्हणतो, आणि तिसरा स्तर कुठला आहे तर जिल्हा परिषद. मग तुम्हाला तो प्रश्न विचारला होता की पंचायत राज व्यवस्थेतील तिसऱ्या स्तराचा समावेश कोणता किंवा काय म्हणतात, तर त्याला जिल्हा परिषद म्हणतात. हा, खाली त्याचं विश्लेषण सुद्धा दिलं व्यवस्थित. सगळे घेतो मी, मराठीचे घेतोय, इंग्रजीचे तुम्हाला काय विचारलंय त्या सुद्धा, गणित बुद्धिमत्ता काय विचारलंय याची सुद्धा माहिती देतोय. चाणक्य कोणत्या राजाचा पंतप्रधान होता असा प्रश्न आहे. चाणक्य हा, आता चाणक्यला सुद्धा तुम्हाला प्रश्न विचार, त्यालाच कौटिल्य म्हणतात, त्याला विष्णुगुप्त म्हणतात बरं का. खाली त्याची सुद्धा माहिती दिली. तर त्याचा पंतप्रधान कुठल्या राजाचा होता तो, तर चंद्रगुप्त मौर्य, या चंद्रगुप्त मौर्याचा हा चाणक्य पंतप्रधान होता.
आणि प्राचीन भारतात शंभर टक्के I B P S प्रश्न विचारते. हा एक प्रश्न तुम्हाला विचारला, कुत्रा चावल्याने शरीरात कोणते आजार होता किंवा कुत्रा चाल चावल्यानंतर कुठला रोग होतो, कुठला आजार होतो, malaria, anaemia, dengue, cholera, rabies अशा प्रकारे तुम्हाला सेम पाच ऑप्शन दिले होते, एक दोन तीन चार पाच सेम. तर रेबीज हा जो आजार आहे हा कुत्रा चावल्यामुळे होतो बरं का. ओके, पुढचा, लोकमान्य टिळकांनी कोणते वृत्तपत्र सुरू केले? तर केशरी त्यांचंच आहे, मराठा पण त्यांचंच आहे. मराठा आणि केशरी हे लोकमान्य टिळकांनी सुरू केला. दोन्ही ऑप्शन देईल तुम्हाला, तुम्हाला एक तर केशरी ऑप्शन असेल त्यामध्ये किंवा मग मराठा असेल. मराठा हे इंग्रजीमध्ये होतं, केशरी मराठीमध्ये होतं, लक्षात ठेवा. असं सुद्धा विचारू शकतात. हा, पुढचा प्रश्न, भारतातील मुघल साम्राज्याचा संस्थापक कोण आहे? बाबर, अकबर, हुमायून की शेरशाह? तर बाबर हा बघा पंधराशे सव्वीस मध्ये खाली दिली माहिती तुम्हाला, पानिपतची लढाई झाली ज्यात इब्राहिम लोधीला हरवून बाबरने त्या ठिकाणी काय मुघल साम्राज्याची स्थापना केली, ज्याला पानिपतचं युद्ध म्हणतात पहिलं. सांगेश्वर अपहरण प्रकरण कोणाचे अपहरण झाले होते? मग तुम्हाला पर्याय दिले होते, महाराष्ट्रात काही पर्याय होते, अजित पवार, जे काही वेगवेगळे असतील पर्याय, हे काय आपण मनाने घेतले, फक्त क्वेश्चन हा तुम्हाला सेम विचारलेला आहे. तर मुरली मनोहर जोशी यांचं दोन हजार दोन मध्ये जम्मू काश्मीर दौऱ्यात सांगेश्वर इथं त्यांचं अपहरण झालं होतं. पुढचा, औष्णिक प्रकल्पात कोणत्या इंधनाचा वापर केला जातो? पवन, सौर, कोळसा. तर कोळशाचा वापर केला जातो कशामध्ये? औष्णिक प्रकल्पामध्ये. खाण्याचा सोडा म्हणजे काय? त्याचं रासायनिक तुम्हाला संयुक्त, त्याचं नाव विचारलं होतं, N A C L, N A O H, N A H C O three, A C O three. तर बघा N A H C O three ज्याला आपण सोडियम बायकार्बोनेट म्हणतो, खाण्याचा soda N A C O three ज्याला आपण सोडियम बायकार्बोनेट म्हणतो म्हणजे खाण्याचा सोडा, आणि सोडियम कार्बोनेट म्हणजे आपण ज्याला आपण पावडर म्हणतो सोडा, कपडे धुण्याचं. ठीक आहे. आता धातू आणि अधातूचं मिश्रण कोणत्या मिश्र धातूमध्ये आहे? पोलाद, कांस्य, पितळ आणि स्टेनलेस स्टील मध्ये. तर पोलादामुळे बघा, पोलाद जे आहे या पोलाद पोलाद कशापासून बनतं? एक तुमचं लोखंड जे धातू आहे लोखंड, आणि दुसरं कार्बन हे अधातू आहे. त्याचं उत्तर काय? पोलाद. तुम्हाला पाच ऑप्शन आहेत. मराठीला सुद्धा तुम्हाला काय दिलं त्यांनी? पॅराग्राफ दिला, इंग्रजीत सुद्धा तुम्हाला पॅराग्राफ दिलेला आहे. जांभा खडक हा जो आहे प्रामुख्याने कोणत्या राज्यामध्ये आढळतो? आता ह्या जांभा खडक या संदर्भामध्ये नेमका प्रश्न काय विचारला, फक्त जांभा खडक शंभर टक्के तुम्हाला विचारलाय. मग तो बिहार, पंजाब, महाराष्ट्र, तामिळनाडू. तर महाराष्ट्रामध्ये विचार जर केला तर महाराष्ट्रामध्ये कोकण साईडला, कोकण आणि पश्चिम घाट, कोकण आणि पश्चिम घाटामध्ये काय होतो, हा जांभा खडक जो तो आढळतो महाराष्ट्र. तर आता मी यावेळेस ज्यावेळेस तिन्ही शिफ्ट घेईल त्यावेळेस डिटेलमध्ये सगळ्या प्रश्नाचे उत्तर देईल.
हा हेच क्वेश्चन तुम्हाला आलेले आहेत, इतर सगळ्या बघा. ठीक आहे, जे काही विद्यार्थी जे आज फर्स्ट पेपरला पेपर दिलाय त्यांनीच आपल्याला ही माहिती दिलेली आहे, त्यामुळे काळजी करू नका. तुम्हाला आता first shift, second shift, third shift ज्यावेळेस तिन्ही शिफ्ट होतील आज त्यावेळेस तुम्हाला तिन्ही शिफ्टचे प्रश्न त्याला उद्याच्याला काय विचारतील याची सुद्धा माहिती देईल मी तुम्हाला, काळजी करू नका. हे काय डब्ल्यू एस एस डी दोन हजार पंचवीस संमेलनाचा विषय काय होता, तर ते कशा संदर्भात आहे, तर हवामान बदल आणि शाश्वतता संदर्भामध्ये आहे. त्याला वर्ल्ड सस्टेनेबल डेव्हलपमेंट समिट म्हणतात. ठीक आहे, ज्यामध्ये हवामान बदल, पर्यावरण आणि विकास यावर चर्चा केली जाते. आता कुठं याच्यावर तुम्हाला उद्याच्याला प्रश्न विचारतील चालू घडामोडी रिलेटेड ही कुठं झाली होती, ठीक आहे, कुठले देश सहभागी, असे काय प्रश्न आहेत ते मी थर्ड शिफ्टची ज्यावेळेस शिफ्ट होईल त्यावेळेस मी सगळे पहिली दुसरी तिसरीचे घेतोय प्रश्न, त्याला थोडा वेळ लागतो. मग या प्रकारचे एक क्वेश्चन काढलं की त्या रिलेटेड आहे क्वेश्चन काढायला. ठीक आहे, आता भारताच्या सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची सेवानिवृत्तीची वयोमर्यादा किती असा तुम्हाला प्रश्न विचारलाय. मग साठ वर्ष, बासष्ट वर्ष, पासष्ट, तर वयाच्या पासष्ट वर्षापर्यंत सरन्यायाधीश ते काय होतात, त्या वय त्यांच्या पदावर असतात आणि पासष्ट वर्ष झाले की ते निवृत्त होऊन जातात. आता फिट बीच गेम दोन हजार पंचवीस हे कोणत्या संस्थेच्या सहभागाने आयोजित केले जातात? आता यावर परफेक्ट क्वेश्चन तुम्हाला काय विचारला माहित नाही, परंतु जी काय फिट बीच गेम दोन हजार पंचवीस झाला हे शंभर टक्के त्या विद्यार्थ्यांनी सांगितलं, पण नेमकं या रिलेटेड प्रश्न कुठला होता, कुठं झाली होती, नेमकं काय त्याला सांगायचं होतं. ठीक आहे, तर मिनिस्ट्री ऑफ युथ अफेअर्स आणि स्पोर्ट भारत सरकारच्या युवा क्रीडा व्यवहार मंत्रालयाच्या पुढाकाराने अशी क्रीडा स्पर्धा काय केली त्या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आता मराठी व्याकरणचे जे काही क्वेश्चन आहे, तुम्हाला क्वेश्चन कसे मराठी व्याकरणचे विचारले तर सगळ्यात अगोदर तुमचे पाच जे प्रश्न, आता टोटल तुम्हाला पंचवीस प्रश्न मराठीचे आहे, जी चे पंचवीस मी सगळे घेतो, तर काळजी करू नका तुम्ही. त्याच्यामध्ये तुमचा उतारा जो आहे हा उतारा, या उताराला तुम्हाला पाच प्रश्न आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर ज्याला आपण पॅराजंबल म्हणतो बघा, हे जे पॅराजंबल म्हणतो आपण, या पॅराजंबलचे पाच प्रश्न आहेत. आता हे उतारा सोपा आहे, इथं तुम्हाला आउट ऑफ पाच पैकी पाच मार्क येतात, पण पॅराजंबल नावाचा जो प्रकार आहे इथं थोडंसं काय होतं, तुम्हाला असे पाच वाक्य दिले जातात, एक दोन तीन चार आणि पाच हे वाक्य. ठीक आहे, आणि हे वाक्य तुम्हाला सिक्वेन्सनी लावायचे हे पाच वाक्य, आणि इथं तुम्हाला प्रश्न विचारला एक पॅराग्राफ दिला जातो या टाईपचा थोडसा, आणि याच्यावर हे जे पाच वाक्य आहेत तुम्हाला ते सिक्वेन्स लावायचे, त्याच्यावर पाच प्रश्न आहेत सेम. इथं थोडस मुलांना वेळ जातो. ठीक आहे, बाकीचं जर पाहिलं असेल तुमचं तर परत मराठीमध्ये दुसरे, आता हे पॅराजंबल पाच आणि पाच तुमच्या उतारा विचारले, दहा प्रश्न तुमचे इथं झालेले आहे. मग पुन्हा तुम्हाला प्रश्न मराठीचे कोणते विचारलेले आहे तर बघा तुम्हाला समानार्थी शब्द आहेत, या समानार्थी शब्दाला तुम्हाला एक तीन प्रश्न मराठी व्याकरणचे विचारून झालेले आहेत. विरोधार्थी शब्द यावरती तीन प्रश्न आहेत.
घेतो मी तिसऱ्या शिपला सगळे प्रश्न घेतो. मराठीला काय विचारलंय, उद्याच्या फर्स्ट शिपला काय वाचायचं ती पण सांगतो, काळजी करू नका. ठीक आहे. त्यासह तुमचं वाक्प्रचार, या वाक्प्रचारावर सुद्धा प्रश्न तुम्हाला विचारलेले आहेत, कारण जास्त भर इथंच आहे. समानार्थी, विरुद्धार्थी, वाक्प्रचार, मनी यावर सगळ्यात जास्त भर आहे. आणि दहा प्रश्न जे तुम्हाला विचारलेत हे उतारा पाच प्रश्न आणि पॅराजंबल सिक्वेन्सनी वाक्य लावा मराठी व्याकरणचे असे पाच प्रश्न, टोटल दहा क्वेश्चन हे. आणि याच्यावरती तुम्हाला प्रश्न आणि लिंगावरती एक क्वेश्चन आहे, लिंग ओळखा, वचन एक क्वेश्चन तुम्हाला लिंग आणि वचनवर सुद्धा प्रश्न विचारलेले आहेत, व्यवस्थित बघून जा. बाकी व्याकरण रिलेटेड भाग नाहीये. आणि प्रयोगवर एक प्रश्न आहे, प्रयोग साधा प्रश्न विचारला होता, प्रयोग म्हणजे साधारणतः जर समास तुम्हाला विचारला नाहीये, लिंग, वचन, प्रयोग, समानार्थी, विरुद्धार्थी, वाक्प्रचार, मनी आणि उतारा आणि पॅराजंबल सिक्वेन्स लॉ या टोटल मध्ये तुमचे पंचवीसचे पंचवीस प्रश्न तिथं फायनल होऊन गेलेले आहे. हा, काय प्रश्न असतील तर कमेंट करा. तुम्ही जर पेपर दिला असेल तर तुम्हाला सुद्धा कुठले प्रश्न विचारले ते सुद्धा माहिती द्या. ठीक आहे. हे मराठीत साधारणतः या प्रकारे तुम्हाला क्वेश्चन विचार. आता इंग्रजी व्याकरण जे आहे त्या इंग्रजी व्याकरणामध्ये प्रश्न पहिला नंबर पाच प्रश्न तुम्हाला पाच क्वेश्चन तुम्हाला कशावर विचारले, तुमचा पॅसेज विचारला, पॅसेज विचारला तुम्हाला पाच प्रश्न. त्याच्यानंतर जसं मराठीला पॅराजंबल इंग्लिशचं आहे सेम त्यांनी पॅराजंबल जे आहे या पॅराजंबलवर सुद्धा, आणि पॅराजंबल जोपर्यंत आयबीपीएस आहे तोपर्यंत हे पॅराजंबल जिंदाबाद असतं. इथं तुम्हाला पाच प्रश्न विचारताय, कधी सहा प्रश्न, इथं पाच प्रश्न, म्हणजे इंग्लिशचे सुद्धा सेम तुमचे दहा पंचवीस पैकी दहा क्वेश्चन पॅसेज आणि पॅराजंबल विचारलाय. मग बाकी जसं तुम्हाला मराठीत सांगत तसं यांचं स्पेलिंग वरती स्पेलिंग, करेक्ट स्पेलिंग ओळखा, इनकरेक्ट स्पेलिंग ओळखा, यावर तुम्हाला दोन ते तीन प्रश्न विचारलेत. एररवरती तुम्हाला एक पाच प्रश्न विचारलेत, एररवरती एक पाच प्रश्न विचारलेत. तुमचं सिनॉनिम अँटोनिम दोन प्रश्न तुमचे सिनॉनिम विचारले, दोन प्रश्न अँटोनिम विचारलेले आहेत. ठीक आहे. बाकी मग फ्रेज आणि वर्ड, वन वर्ड सबस्टिट्यूशन एक क्वेश्चन आहे. आणि ग्रामर रिलेटेड भाग ना आर्टिकल विचारलंय ना पॅसेज तुम्हाला चंदभाई विचारलंय, डायरेक्ट इनडायरेक्ट विचारलं, काहीच नाही विचारलं. फक्त इथं महत्वाचं आहे तुमचं पॅसेज व्यवस्थित सोडवा. पाच प्रश्न पॅसेजचे आहेत, पॅराजंबलचे पाच प्रश्न आहेत, स्पेलिंग वरती तुम्हाला दोन तीन क्वेश्चन आहेत, एररचे पाच प्रश्न आहेत, सिनॉनिम अँटोनिम दोन्ही मिळून सहा प्रश्न आहेत, काही फ्रेजेस विचारलेले आहेत तुम्हाला आणि वन वर्ड सबस्टिट्यूशन. बस ग्रामर रिलेटेड कुठलाही तुम्हाला इंग्रजी व्याकरणाचा भाग काहीच विचारला नाही, एकही ग्रामरचा प्रश्न तुम्हाला विचारला नाही. आणि गणित बुद्धिमत्ता जर विचार केला तर जसं त्यांचं एक मिनिट घेतोय बघा, गणित बुद्धिमत्ता, हा गणित बुद्धिमत्तामध्ये तुम्हाला एक दहा एक क्वेश्चन तुमचे आहे, अंकमालिका आणि अक्षरमालिका यावरती तुम्हाला प्रश्न त्यांनी विचारलेला आहे. अंकमालिका आहे, अक्षरमालिका आहे. अजून काही तुमचे जी चे क्वेश्चन राहिले जे मी घेतोय, एक थर्ड शिपला सेकंड शिप आल्यानंतर मी त्यांचे प्रश्न तुमचे सुद्धा घेतोय. त्यासोबत पझल जे आहे त्या पझलवर तुम्हाला एक पाच प्रश्न विचारलेले आहेत.
पझलला किती क्वेश्चन आहे? पाच प्रश्न. दिशा डायरेक्शनवर जे आहे या दिशा ज्ञानावर तुम्हाला पाच प्रश्न आहेत. नंबर सिरीज तेच अंकमालिका अक्षरमालिका यावर प्रश्न आहे. ठीक आहे, त्यासोबत गणित रिलेटेड जो भाग आहे गणित, आता हे बुद्धिमत्ता झालं, गणितात जर काळ काम वेग बघा, काळ काम वेगवर तुम्हाला दोन प्रश्न विचारले. ठीक आहे, ट्रेन आहे रेल्वेचे, ट्रेनवर तुम्हाला एक, एक ते दोन क्वेश्चन आहेत, काही ठिकाणी एक प्रश्न सांगितला, काही ठिकाणी दोन प्रश्न विचारले. हा, त्याच्यासोबत तुमचं नफा तोटा आपण ज्याला म्हणतो त्या नफा तोटावर सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे. नफा तोटा हे साधारणतः तुमचं गणित बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण आणि इंग्रजी व्याकरणचे नोंदणी आणि मुद्रांक शुल्क जी पहिली शिफ्ट झाली या पहिल्या शिफ्टला क्वेश्चन विचारलेला आहे. त्यामुळे तुम्ही चॅनल नवीन आहेत अजून सबस्क्राईब नसेल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून द्या, कारण ज्यावेळेस थर्ड शिफ्टला आपण घेणार आहोत, पहिली शिफ्ट, दुसरी आणि थर्ड तिन्ही शिफ्टचे क्वेश्चन आपण कंटिन्यू घेणार आहोत. आणि उद्याच्याला फर्स्ट शिफ्ट ज्यांचा पेपर त्याला नेमकं करायचं काय तेवढे एक घंट्यात वाचलं तरी त्याचं कव्हर होऊ शकतं का, त्या अनुषंगाने आपण ते लेक्चर घेणार आहोत. ठीक आहे, हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा, ज्यांनी पेपर द्यायला त्यांनी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असताना चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं एकदा चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून द्या. ठीक आहे.